श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे वार शनिवार. उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी आणि उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी आईने आपल्या मुलासाठी काही उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या मित्राचे जमत नसेल, मित्राबरोबर भांडण झाले असेल, त्या मित्राबरोबर तुमची मैत्री व्हावी यासाठीही मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. असे अनेक काही उपाय आहेत ते आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रे प्रेस करा. गणपती बाप्पा ही समृद्धी, बुद्धी आणि सौभाग्य प्रदान करणारी देवता आहे. म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर त्याला आपल्याला फळ मिळत असते आणि समस्यांपासून मुक्तीही मिळू शकते. जर या दिवशी जर आपण मित्रासाठी किंवा मैत्रीचे नाते घट्ट करणार असणार तर काही उपाय आहेत. तर आपला मित्र किंवा मैत्रिणीला हिरव्या रंगाची एखादी धातूची वस्तू तुम्ही भेट करू शकता. एखादा मित्र नाराज असल्यास या दिवशी गोमती चक्र घेऊन गणपती मंदिरात जावं आणि आपल्या मित्राला मनात ठेवून देवाची पूजा करावी. शक्य असल्यास ते गोमती चक्र मित्राला द्या आणि शक्य नसेल तर मंदिरातच ठेवून या. यामुळे रुसलेल्या मित्राशी पुन्हा चांगले संबंध स्थापित होतील. त्याचप्रमाणे व्यवसायाच्या उन्नतीसाठी या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. बुद्ध मंत्र आहे असा आहे तो ओम भ्रम भ्रीम भ्रो सा बुद्धाय नमः. तुम्हाला व्यवसायाची उन्नती होणार असेल, करायची असेल तर हा मंत्र तुम्ही एकवीस वेळा म्हणा. मंत्र मी तुम्हाला अजून एकदा सांगत आहे. ओम भ्रम भ्री भ्रो सा बुद्धाय नमः या मंत्राचा तुम्ही एकवीस वेळा जप करा. तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्या व्यवसायात तुम्हाला नक्कीच प्रगती झालेली पाहायला मिळेल. काही विशेष मनोकामनासाठी गणपतीची विधिवत किंवा विधिपूर्वक पूजा करून गणपतीला शेंदूर अर्पित करा. तुम्हाला ऊर्जावान वाटत नसेल किंवा कामात कंटाळा, अडथळे येत असेल किंवा दिवसभर काहीच काम करावेसे वाटत नसेल, उत्साहच वाटत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा Shri ganeshay namah या मंत्राचा जप करावा. तसेच पूजेनंतर गणपतीला जास्वंदीचे फुल अर्पित करावे व सौभाग्यप्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात ते दान करावे. त्यामुळे सुख आणि सौभाग्यामध्ये वृद्धी होते.
उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपतीसमोर कापूर जाळून गणपतीसमोर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल आणि त्यामध्ये यशच येत नसेल, प्रत्येक वेळी काही ना काही अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळण्यासाठी गरज आहे तुम्हाला. तर चतुर्थीच्या दिवशी कुमारिकाचे पूजन करून तिला काही भेटवस्तू द्या, त्यामुळे तुम्हाला व तुमच्या प्रत्येक कामात यश मिळेल. गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी atharvashirshaचं पाठ नक्की करावं. तुम्हाला atharvashirsha म्हणता येत नसेल तर ते ऐकावे, त्यामुळे सुद्धा गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावर नक्की होईल आणि शंभर टक्के फळ येणार आहे. या व्रताबद्दल गणपतीचे मी तुम्हाला काही व्हिडिओही सांगितलेले आहेत आणि या व्हिडिओत आपण अजून एक व्रत जाणून घेणार आहोत, ते आहे प्रत्येक आई आपल्या मुलासाठी करत असते. जर मुलाच्या संदर्भातल्या काही अडचणी असतील तर खास करून हे व्रत आई करत असते. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या ज्या व्रताबद्दल आपण आज बोलणार आहोत तो आहे मिठाचं मिठाच्या चतुर्थीचं व्रत आहे आणि हे करायला थोडे कडकच आहे म्हटलं तरी चालेल, पण आई हे मुलासाठी करत असते. मुलासाठी करत असते म्हणजेच जर मुलाच्या संदर्भातल्या काही अडचणी असतील तर खास करून हे आई व्रत आपले करत असते किंवा मुलींसाठीही करत असते. म्हणजेच आपल्या अपत्यांसाठी कुठल्याही समस्यांसाठी करू शकतात. मुलाच्या संदर्भातल्या समस्या असतील, मुलं व्यसन व्यसनाधीन झाली असतील किंवा एखाद्या मुलाला शिक्षणामध्ये लक्ष लागत नसेल किंवा वाईट मार्गाला मुले लागली असतील किंवा एखाद्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नाही, या प्रकारच्या कुठल्याही समस्या असतील. त्याचबरोबर घरातीलही समस्या असू शकतात, पतीचे पत्नीचे भांडण होत असेल किंवा घरामध्ये धनसंपदा येत नसेल, असे बरेच कारणे असतात की तुम्हाला ते व्रत करू शकता. तुम्ही कुठल्याही समस्या असल्या ना तरी तुम्ही गणपती बाप्पाला शरण जा आणि व्रत करा. या व्रताचा अनुभव येतोच येतो असं अनेकांनी म्हटलेलंच आहे. तुमच्या घरात सुद्धा जरा विचार करा तर तुम्हाला काही ना काही अडचणी असतीलच. या व्रतासाठी तुम्हाला दिवसभर उपवास करायचा असतो. चतुर्थीला आपण उपवास करतोच, पण साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, बटाट्याचे असे काही ना काही पदार्थ खात असतो. पण या दिवशी तुम्हाला काहीच खायचे नाही. मीठ म्हणजे ज्या गोष्टीमध्ये मीठ आहे हा पदार्थ तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. फक्त गोड पदार्थ तुम्हाला खाल्ले तर चालतात, एखादं फळ किंवा तुम्ही दूध घेतले तरीही चालेल. फक्त या दिवशी ज्या दिवशी तुम्ही कडक उपवास करणार आहेत, मनोकामना देवापुढे मागणार आहात, त्या दिवशी तुम्हाला एकवीस दिवसांचा हा तुम्हाला व्रत करायचा आहे. म्हणजे एकवीस दिवस म्हणजे एकवीस संकष्टी चतुर्थी तुम्हाला हे व्रत करायचं आहे.
त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे की या दिवशी फक्त दिवसभर गोड पदार्थ खाल्ले तर चालतात, मीठ असणारा एकही पदार्थ तुम्हाला खायचा नाही. त्या दिवशी तुम्हाला मीठ पूर्णपणे वर्ज्यच करायचं आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर सायंकाळी म्हणजे आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करतो, म्हणजे संकष्टी चतुर्थीचा काही दिव टाईम असतो नऊ वाजताचा, दहा वाजता, जेव्हा संकष्टी चतुर्थी सुटणार आहे त्यावेळेस तुम्हाला एकवीस मोदक तयार करायचे आहेत. एकवीस मोदकामध्ये एक मोदक तुम्हाला मिठाचा बनवायचा आहे आणि आपण आतमध्ये जे सारण भरतो त्या सारण भरताना बाकीच्या वीस मोदकामध्ये तुम्हाला जे काही तिळाचे, गुळाचे, खोबऱ्याचे काय सारण केले असेल तर ते भरायचे आहे आणि शेवटचा एकविसावा जो मोदक आहे त्यामध्ये तुम्हाला मीठ भरायचे आहे. हे नैवेद्य तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाला दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ते मोदक खायला सुरुवात करायची आहे. दिवसभर तुम्ही उपवास केलेला आहे आणि आता संध्याकाळी पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडताय, म्हणजेच मोदक खाऊन उपवास सोडणार. तर मोदक खायला सुरुवात केल्यानंतर लक्षात घ्या, मिठाचा मोदक कोणता आहे हे तुम्हाला कळत नाही, कळलं न पाहिजे. म्हणजे सगळे मोदक एकत्र ठेवायचे आणि सगळे मोदक एक म्हणजे एकत्र केल्यानंतर त्यामध्ये एक मिठाचा मोदक तुम्हाला असणार आहे. आणि हे मोदक खात असताना जोपर्यंत तुम्हाला मिठाचा मोदक लागत नाही तोपर्यंत तुम्हाला ते मोदक खायचे आहेत. जर तुम्हाला पहिल्याच मोदकामध्ये, पहिल्या घासामध्येच मिठाचा मोदक लागला तर तुमचा उपवास तेथे संपन्न झाला, म्हणजे ते तिथून पुढे तुम्ही काहीच खायचे नाही. जर तुम्हाला चौथ्या किंवा पाचव्या मोदकामध्ये जर मिठाचा मोदक लागला तर तिथेच तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला मिठाचा मोदक लागणार आहे तिथून पुढे तुम्हाला उपवास सोडायचा आहे आणि नाहीच लागला तर कंटिन्यू ते तुम्हाला मोदक खायचे आहेत. त्यामुळे मोदक करताना छोटेच करा. जर तुमच्यावर वेळ आली एकवीस मोदक खायची, म्हणजे वीस मोदक खाऊन झाल्यानंतर एकविसावा जर मिठाचा लागणार असेल तर तुम्हाला तो पचलाही पाहिजे. त्यासाठी तुम्हाला करताना छोटेच मोदक करायचे आहेत. जर तुम्हाला जर वेळ आलीच तर खाण्याची, त्यासाठी मी सांगत आहे. हा उपाय जरा कडकच आहे, पण तुम्हाला जर तुमच्या इच्छापूर्तीसाठी आणि शीघ्र फळ मिळणार पाहिजे असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या व्यसनासाठी हा उपाय आई नक्की आवर्जून मुलांसाठी करत असते. आईला हा उपाय सगळ्यात सा-, साधा सोपा आहे, कारण की आई आपल्या मुलांसाठी काहीही करण्यासाठी तयार असते आणि त्यासाठीही हा उपाय करू शकते. असे तुम्हाला एकवीस संकष्टी चतुर्थी व्रत तुम्हाला करायचं आहे. आणि या दरम्यान अर्थातच कुठलेही तुम्हाला म्हणजे वशाट म्हणजे मांसाहार करायचा नाही. जेव्हा तुम्ही हे व्रत करण्यास चालू केले असेल, आता उद्या संकष्टी चतुर्थी आहे, उद्याच्या संकष्टी चतुर्थीपासून जर तुम्ही हे व्रत चालू केलं तर इथून पुढे एकवीस संकष्टी चतुर्थी तुम्हाला हे व्रत करायचे आहे. आणि या व्रतामध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही हे पूर्ण व्रत करणार आहात त्यावेळेस तुम्हाला कोणताही मांसाहार करायचा नाही. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला atharvashirshaचेही पठण करायचे आहे. रोज तुम्हाला जमेल तसे पाच वेळा, तीन वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा तुम्हाला atharvashirsha म्हणायचे आहे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी. त्याचप्रमाणे गणपती स्तोत्रही तुम्हाला याचप्रमाणे पाच, अकरा, एकवीस वेळा हे तुम्हाला म्हणायचे आहे. हे एकवीस दिवसांचं म्हणजे एकवीस संकष्ट चतुर्थ्या झाल्यानंतर तुम्ही जेव्हा तुमचं व्रत पूर्ण होणार आहे त्यानंतर तुम्ही कंटिन्यू तो संकष्ट चतुर्थी धरू शकता किंवा तुम्ही साधे आपले नॉर्मली दिवसभर उपवास करून सायंकाळी तो सोडू शकता. पंचपक्वान खाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यावेळेस तुम्ही हे एकवीस दिवसाचे तुमची संकष्टी चतुर्थी आहे त्यावेळेस जर एखाद्या चतुर्थी दिवशी लेडीजला जर पाळी आली म्हणजे तुम्हाला जर मासिक धर्म आला किंवा एखादं सुतक आलं, विटाळ आला तर त्यावेळेस तो उपवास करायचा, मात्र त्या दिवशीचा तुम्हाला ते व्रतामध्ये धरायचे नाही. विधिवत तुम्ही पूजा पूजा तर करू शकणार नाहीत, पण त्या दिवशी तुम्ही दिवसभर काही खायचे नाही, गोड पदार्थच खायचे. सायंकाळी मोदक करून त्यातील एक मोदक तुम्ही शेवटचा मिठापर्यंतचा येईस्तोवर तो खायचा, पण तो तुमच्या व्रतामध्ये ग्राह्य धरला जाणार नाही. त्यामुळे पुढच्या दिवशीचा म्हणजे पुढच्या महिन्यातील जी येणारी संकष्टी चतुर्थी आहे तो ग्राह्य धरून ते एकवीस तुम्हाला व्रत तुम्हाला करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकवीस चतुर्थी पूर्ण होईपर्यंत तुम्हाला हे व्रत करायचे आहे. या व्रताचा अनुभव तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलांमध्ये प्रगती तुम्हाला जाणवणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला मी आज काही उपाय सांगितलेले आहेत. तर तुमच्या मित्राचं जमत नसेल, तुमच्या मित्राबद्दल पटत नसेल, तुमचा मित्र नाराज झाला असेल तर तुम्ही ही हाव जे तुम्हाला मी मंत्र सांगितला आहे तो मंत्रही तुम्ही म्हणू शकता. उद्या गणपतीची चतुर्थी आहे तर उद्या गणपती मंदिरात जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे व्यवसायाच्या उन्नतीसाठी तुम्हाला मंत्र सांगितले आहेत, बरेच तुम्हाला आज मी उपाय सांगितलेले आहेत. जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुमच्या वेळेनुसार उपाय करता येतील तर त्या नक्की आवर्जून करा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आणि आईने स्वतः आईने आपल्या मुलासाठी हा उपाय करा, तुमच्या मुलामध्ये प्रगती ही शंभर टक्के जाणवून येणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, सगळ्यांचे मी आभारी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम.